रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation मध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी Vitthal चं सुंदर असे एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. बघाया माझ्या विठूचा सोहळा, आया बाया माझ्या झाल्यात गोळा, आया बाया माझ्या झाल्यात गोळा. डोईवर तुळस कानात घालून बुगडी, डोईवर तुळस कानात घालून बुगडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. भगवा झेंडा फडकाविला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला. भगवा झेंडा फडकाविला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला. हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी, हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. दिंडीच्या वाटा वाटानी खेळ मांडलाय भक्त जनानी, खेळ मांडलाय भक्त जनानी. पालखी दिंडीच्या वाटा वाटानी खेळ मांडलाय भक्त जनानी, खेळ मांडलाय भक्त जनानी.
चिपळ्या हातात आनंदी नाचती रांगडी, चिपळ्या हातात आनंदी नाचती रांगडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. दिंडोरी वन भक्तांनी फुललं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं. दिंडोरी वन भक्तांनी फुललं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं. विठुनामाची भक्ताला लागली या गोडी, विठुनामाची भक्ताला लागली या गोडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी. आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाट हाय नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी, पालखीच्या सोहळ्यात Panduranga खेळतोय फुगडी.
भजनाचे हे पुष्प मी Panduranga चरणी अर्पण केले आहे. ते ही सेवा मान्य करून घेतीलच, पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.